आयला इथं घरी तर काय कोण दिसाना लागा.
कोणीच नाही घरी.
पटाकन झालं काय यांचं सगळ्याचं?
आता का नाही, रानात गेले असतील. इथं शीतलताई बसली.
उतर बरं. काय घरातून दिलं काय काढून?
कायच काय दाजी गेला असं दारे धरायला.
देशाना तो दाजी हिंडतोय नुसता.
अगं बाया थांबा.
धर त्याला, धर त्याला दाजी.
आईला वळखीलं का बरं झालं, वळखीलं तरी निदान.
अरे या इकडं.
इकडंच यायसाठी आलोय या इकडं म्हणजे. आणि काय तिकडं घराला कुलूप लावली आणि इकडं बसली घरा शेजारी.
अरे आले होते दारेव, ते दार ला इथं बस की, पाणी लावलंय गवतावर बसले इथं.
हा काय बुवा, घरात लोक पाहुणे रावड्याला घरात बसत बा, इकडे नाही राहणार होणार बसत.
अरे भाऊ आहेस तू माझा, लयच मागा झाला आणि कोण इतकं काळजार झालंय.
<laughs>
तिकडे उन्हात दारे धर धर बेजार झालो ना मी.
आणि केसाला काय हायलाइट केलेस का काय?
नाही ते उन्हाने झाले.
उन्हाने झालेत वय.
हा
बरंय बरंय. काय म्हणतो, कुठं गेलता गर्लफ्रेंडला भेटाय?
काय पाहुणा कुठे गेला? कायच गर्लफ्रेंड काय झालं तुला भेटायला आलो? पाहुणा कुठे गेला?
पाहुणा बसलाय खालच्या बांधाला, ती देतय उसात दारे.
काय करतोय
काय भांडण बिन्न झाले का काय तुमचे?
हे भांडणं होते वय तुडवी.
पाहुणा? डोक्याला लागल्यानंतर नाही करीत.
बघ बाबा येतोच भेटून.
आता एवढा पाऊस पडला आणि कुठे दारे धरतोय तो कशाला? मला मिळच लागा नाही गाड्या.
अरे आम्हाला कशाचा पाऊस, बघ सगळे झाडं झाड वाळून गेले.
इकडे नाही होतोय पाऊस कुठं काय भाऊ, आपल्या इकडे जास्त होतोय मला वाटतं.
आपल्या तिकडे जास्त होतं का मग?
एक काम कर तू, मी घर उघडीते आवरीते, तुम्हाला खायला बनवते काहीतरी, ये दाजीची गाठ घेऊन.
हा.
बर
मग इथं बसलेत.
अरे ती लय येड आहे भाऊ, मला त्याला बोलूच वाटत नाही एक तर पहिली गोष्ट.
अरे बोल बाबा, काय करतो आता, दिलाय तुम्हीच करून नवरा मला.
काय आम्ही काय करून द्यावा तुला नवरा?
मग कशाचा नव्हता आवडत मला, जा की आता.
तुलाच आवडत होता तो पायजामा वाला. जा तू, बघतो आमचं आम्ही काय करायचं.
चल येऊ बघून.
नीट नाटक बोला रे, लय नका चेष्टा करू त्याची.
ती लय लाका, ती लय डोक्यात येड आहे पहिल्यापासून.
चल जरा उशीक माझी घेऊ त्याची, चल.
काय मजा घेतो. खर्च पाणी केला पाहुण्यांतर बरं होईल.
हा
हे प्रभू.
यार इकडे झोपलेला का?
हे पाहुणं मी म्हणलं हे डोक्यातच कमी येत रे, यांचं खानदान डोक्याला लागलेलं आहे, काय मिळत लागणार नाही. अ पाहुणं,
हार दाजे कुठून आले?
तुम्ही
सॉरी तुमची.
तुम्ही आमच्या दाजीत का आम्ही तुमच्या दाजी, ह्याचाच मेळ लागणार नाही आता तुम्हाला काय बोला.
त्यांना तर बहीण नाही
हा तुमची बहीण नाही केली म्या.
काय केली ना आता काय म्हणावं मग तुम्हाला?
तुम्ही
काय झालं?
लयच निवांत बसली ऊसाला
तुम्ही तर दारा धरीत होते, कळलं होतं आम्हाला उसाला.
ते वाड्याच्या कडेला ऊस आहे, दिले पाणी सोडून आलो इकडं.
हा
मी काय म्हणतोय, हिले भट्टीतून काढून झालं करापल्याने काय मिळेल नेमकं?
हा कामाला होता ऊसाच्या त्या त्या आपलं कोळशाच्या खाणीत.
होय.
हा
हा आम्हाला कुठं दुसरा बिझनेस आहे तेव्हा, गरीब परिस्थिती आमची, तुमच्यासारखं नाही आम्हाला ऊस बीस.
आणि तुम्ही ते कोळशाच्या खाणीतून तुम्ही कुठं होते?
आम्ही तिकडंच गोण्या बाहेर.
गोण्या व्हायला कोळशाच्या.
गोणे व्हायला होय.
हा
त्यामुळे ते थोडं.
जमते राव, त्यामुळेच करापल्या एवढा.
हा
दिसना काय
हा त्यातलं ते हे करायचं ना, काय म्हणजे त्याला ही ब्लिस काय म्हणजे.
येता तुम्ही, येता का? तुमचा लय आता तुम्ही लय पांढरे बडा.
हा मला टाइम भेटा नाही. तुमची बहीण ती म्हणते नका जाऊ तिकडं, मेहुणीच्या मागं लागत ना, लय काय राड आहे.
लय पांढरे व्हायला लागले, त्यांना घेऊन जावं वाटतंय कोळशाच्या खाणीत
हा
आणि
उचलायला गोण्या.
बोल.
मिळवणीच्या मागं लागताना असं म्हणते होते.
हा मग काय आता मी तुम्हाला माहिती, मी साधा भाऊ आहे, मी कायला मागं लागन.
हा बरं मी काय म्हणतो, काय लग्नाचं
काय बुवा आता अवघड झालंय. म्हणजे पायजामा टोपी घातली म्हणजे लगेच साधा भाव झाली होय पाहुणं तुम्ही.
मग साधा बोळा नाही तर काय मला सांगा बरं.
तुमच्या इतकं चालू माणूस अख्ख्या भारतात नाही कुठं, अख्ख्या भारतात कुठं नाही.
भारतात नाही असं आहे वय.
हम्म हम्म
पण ते सगळं खरं झालं. घ्या उरकून आता कवर असं लग्न बिग्न करून घ्या ना.
काय वर काय आता लग्न?
हा
आणि तुम्हाला वाटतंय का आता आमचं लग्न होते म्हणून?
का तुमचं होणार नाही, पोरगी देणार नाही तुम्हाला कोणी.
राहिलो राहिलोच आता आम्ही,
I I I I I I I
काय असे साठ राहिलेत का?
इलाज नाही त्याला.
I अवघड झालं रे हे.
काय तुमची बहीण असते तर दिली असते तुम्ही आता. पण
नाही नाही, आमची बहीण आम्ही चुकून ही तर माझंच वाटोळ झालंय ना. माझी बहीण तुमच्या घरात देऊन काय करू?
काय झालं असतं?
म्हणजे घेऊ माझ्या पाया दोंडा आणून.
काय भीक मागितलं असतं काय त्यांनी?
हा आम्ही भीकच मागवतो ना, भीक मागितलं.
भीक मागितलं असतं? हा
अरे कशाला पण दिसून धडा व्हायचं ना, काय म्हणते ते काय ऐकून भैर.
ऐकून बहिर
हा तुमचं झालं म्हणजे ह्याचं उरकन नाही ह्याचं परत लागलेत आता कुरळे व्हायला हळूहळू, खालून वरून सगळं सपाट.
खरं आहे ना मग. जाऊन द्या, होऊन द्या जसं होईल तसं आमचं.
आणि तो काय तसलं ते वावर नांगरे दंड ठेवले केले
एवढे तुम्हाला मिळवण्याची काळजी दंतल पोरगी तुमची बहीण एखादी असली तर चुलत बिलत मावस कसली तरी
अंग असं
म्हणजे चुलत बहीण. तुम्हाला तिकडं काय खप झालाय तुमचा, जळाला आहे तिकडं.
पोरीच द्यायला कोणी. तुम्ही दाजी म्हणून
पोरी द्या ना, काय कशा पोरी देते तुमच्या तोंडाकडे बघून? हा
आम्ही आमची चूक झाली तुमच्या तोंडाकडे बघून पोरगी दिली ती.
काय खाली मान घालीचा बोल तुमच्या तोंडाकडे बघून पोरगी तरी देईन का? ह्याच्या तोंडाकडे बघितलं तर पोरगी 10 दिवस वकन असलं तर थोबाड आहे ह्याच.
ती वकून द्या, वकली तुम्हाला लय चांगलं झालं आमचं तुम्हाला देऊन.
हा
आम्हाला वाटलं माणूस चांगला दिसतोय ना, आला ना लग्नाच्या दिवशी पायजामा आणि टोपी घालून. लग्नात कोणी असं येतं स्वतःच लग्न पायजामा टोपी घालून आला ह्यो माणूस.
यांना काय अकल बिकल काय आहे
ते परंपरा आहे आमची.
काय असली परंपरा आहे असली.
का?
हा
तुम्हाला अकल काढायला इथं आला काय?
हा, मग कशाला?
आम्हाला वाटलं आधी पोरगी बघाय
हा बारीक मेवण्या त्या
टायमाला जीन्स पॅन्ट घालून आलता, मला आली चांगलं दिसतंय लागा.
हा, आणि लग्नात कसा आलाय?
लग्नात आलं पायजामा टोपी घालून तीन गुंडी शर्ट.
ते आमची खानदानी परंपरा आहे.
तीन गुंडी शर्ट.
माझ्या आई बाप म्हणले पायजामा पॅन्टच घालून जायचं, जे होईन ते होईन. हा म्हणून घालून आलो तुम्ही.
तुमची परंपरा कसली काय मला मिळत लागा नाही गाडी आता.
तुम्ही हे टोकार झाले मरणाचा कम फिरत असतो गावात टोकारा म्हणे. हा
मी काय तुमच्या गावात दिसतो काय फिरत?
तुमच्या गावात दिसतो मग माझ्या कानावलेच आले तर कोण ती पोरगी घेऊन गेला तिकडे उसात ह्याच्यात अमक्या नीट राहत जरा.
तुमची चुलत बहीण होती ना त्या दिवशी उसात घेऊन गेलेली,
हा मग तेच ना, त्याच्यामुळे त्याला एवढं एवढं हे
कोण होती
तुमची चुलत बहीण होती.
होतंय ना.
तुमची चिल्ले चोढ हे करतोय
हा, मग विचारा ना तिला फोटो, उसातला फोटो दाखव फोटो.
काय उसातला फोटो काही कसं बोलतो, एडिट बिडिट केला असन ते नाही एडिट करते आजकाल फोटो बिटू.
हा काही कसं बोलतो म्हणजे
हिरोईनचा तोंड हे हिरोईनच्या हिरोचा फोटो हिरोईनच्या तोंडाला ना काही करते.
हो ना.
हा
पाहुणं नका गाड्या लोकांचा हसू करू ग बसा, जाऊन द्या.
हा मग हिरो हिरोईनची इज्जत नका घालू.
लय तुमच्या आधीच पार चव झाली तुमच्यामुळे, पार आमची बी गेलेली कळा ना तुमची गेलेली कळा.
तुमच्यामुळे आमची गेली का आमच्यामुळे तुमची?
अहो तुम्ही आमचं आमचं पार पटांगण झालं वाटते. तुम्ही लग्नात कोणी पायजामा घालून येतं का?
हा पटांगण केलंय.
तीन गुंडी शर्ट लग्नात नवर देवाला कधी तीन गुंडी शर्ट आणि पायजामा असतो का टोपी?
तुम्ही आले कशाला? मुद्द्याचा बोला, मुद्द्याचा बोला, मुद्द्याचा.
काय मुद्याचं बोलून इज्जत घातली कमून घातली तेवढं सांगा.
इज्जत घातली आम्ही.
नको नको केलं तुम्ही एक आम्हाला पार.
हा काय इज्जत घातली म्हण?
मग काय केलं
तुमची इज्जत होती होय चार चौकात.
आणि मग काय होतं?
काय होतं म्हणता परत या सांग आता.
तुमच्या कोणी बापाने केलं तर असलं राव, मला उगाच दाजी म्हणून जास्त बोलायला लागला हो.
या राहुल या, ये राहुल या, आलेत
राम राम.
या या.
मेवणे.
बसा
काय मिळत होते पाहुणा इज्जतीचं काहीतरी.
बसा. तुम्ही मला सांगा, आता पोरगी बघायला आलो माणूस जीन्स पॅन्ट घालून येतोय आणि ह्यो लग्नाच्या दिवशी ह्यो पायजामा शर्ट घालून आलाय म्हणजे लग्नाच्या दिवशी.
त्याला शेतकऱ्याची परंपरा जपायची असेल.
असली कसली परंपरा आहे? मला मला वाटलं हुशार आहे जरा, ह्यो आला ना टोपीन बिपीन घालून.
आहे का ना, बरोबर का नाही? हा हुशार आहे
तीन गुंडी शर्ट.
मग तुम्हाला तेव्हाच अक्षता पडायच्या अगोदरच म्हणायचं ना, येडे हे द्यायचे सोडून.
अहो, मला तेव्हा ते कळलं असतं ना, पण आता म्हणलं जाऊन दे.
तेव्हा तुम्ही फुकीत असताना.
तेव्हा तर आम्ही फेरलं. आता काय बहिणीचं लग्न म्हणल्यावर काय तेव्हा आम्हाला सुधरत येत तेव्हा.
हा हा, मग दुसऱ्याला नावच नाही ठेवायचे.
म्हणजे
आपल्या आपल्या चड्डीत हात घालून बघायचं कुठं खाजवत आहे.
जाऊन दे आता काय
या.
कशाला दुसऱ्याला नाव ठेवायचे?
हा
तुमचं कुठं
खाज होत नाही माझं कुठं पण.
नाही तुला नाही सांगा
काय जेव मग यांचं काय तुझं नाही खाजत.
तुम्हाला कसं खाजवण? तुमचं कातडचं खाजवायसारखं पाहिजे ना. हा,
हे अभ्यास करू करू माग सरकले काय ह्यांचं.
कोणाचं
अभ्यास करून नाही
राहुल, बघ जरा यांच्याकडं.
या दुसऱ्याच उचक उचक माग सरकले वाटते.
आमच्या चढून देता काय? मेवण्यावर कोण चढून देता का लोक गावातली? बघ रे ह्यांच्याकडे.
ऐका गावात.
नाही म्हणजे आमच्या गावावर सगळ्या खानदाना चढायची सवय हो. बघ काय बोलत आहेत.
ऐक ऐक ना, यांच्यावर चढून काय व्हायचंय?
हा हे त्यांच्यावर चढून काय व्हायचंय तेव्हा?
हा,
त्यांच्या पुरी बिरी बघायच्या मग.
हा मलाच भेटतात पोरी बिरी कुठं
हा मला भेटेनात बोरी.
हा
आमच्या पोरी, आमच्या पोरी आहे का?
आमच्याकडे चढायचे तिथं चढतोय ना, विषय संपला.
हा तुम्ही सुरुवात केली, सुरुवात कोणी केली?
एवढंच ऐकायचं राहिलं होतं आता काय
सुरुवात कोणी केली?
आम्हीच केली सुरुवात, ते चुकलं ना आमचं, आम्ही आलो हीच चुकी झाली आमची, ही मेन चुकी झाली, ही 100% चुकी झाली आमची.
हा, ही सगळ्यात मग ही तुम्ही मान्य करायला पाहिजे. ही ही तुम्ही मान्य करायला पाहिजे.
आता कसं बघत आहे का ही
कसं लगेच.
दाजीला काय नीट बोला.
दाजी म्हणायच्या लायकीच राहायला घेऊ लागला ना, आजोबाच्या वयाचा दिसा आहे हे असले.
हा आता दिसन तुम्हाला आजोबा काय दिसन.
आता काय दिसन, तवा दिसत होताच मस्त, पण ते जीन्स पॅन्ट ते घातल्यामुळे वाटलं ही नोकरी बिकरी असं ही हिंडत इकडे राहणार राहणार.
हा, तुमच्या गावात कटणीचं दुकान नाहीत का काय?
पैसे नाहीत आमच्याकडे कटणी कराय.
हा, ती बी खरं.
ते बघ ना वावर नांगरीला दंड काय म्हणजे ते दंड ठेवला.
अरे लेवल केली, लेवल वावराची.
खालची कम नाही लेवल केली, लेवल केली म्हणतोय.
तुमच्या हाय का वाजता खालची लेवल करायला?
आहे का
वास्तर हा आम्ही वास्तर घेऊनच फिरत होत. वास्तर आहे का म्हणा सगळा सर तुला
घरी असला सांगा, तुम्हाला देतो तिकडे उसात घेऊन जातो.
काय बोला लाखा तुम्ही दाजीला नीट बोलत झाला का पोरांनो?
काय यार, काय आता हे?
बघ ना चेष्टाच केली.
जास्त आहे म्हणून काय बी भादरा द्यायचं दाजीला.
हा हाय का?
ह्यो एक आमचा भाऊ झालो धुवून चुकी झाली, आमच्या बापाला अक्कल नव्हती म्हणायचं, गरजच नव्हती, गरजच नव्हती परत.
हसत खेळत झालेलं, हसत खेळत बरोबर म्हणायचं त्याला.
नाही त्या आमोशाला त्या ते अंधार रात्री का वाजती एकदम अंधार तवा झाला मला दिसतंय ते.
होय,
जाऊ दे, आमचं जमू जन्मू दे, आता झालंय तर झालंय, त्याला काही माघार लावता येईना. पण
ते मामाने हसत खेळत ते बरबादी केलेली दिसते, आहे का नाही?
काय सगळं पटांगण याला इकडे बी आणलं, ती एक मोठी चूक झाली.
सगळ्यात मोठी चूक.
इकडं आणलं लागलं ह्यांच्या चुलत बहिणीकडे बघाय काय कुणाकडे कुणाला बोलावं आणि कुणाला काय करावं.
नाही, ती बरोबर आहे. गोट्या खेळते ती गोट्या.
कायची गोट्या खेळ तिला उसात दाखिले दोन हंटर.
हंटर तिने तुझा हंटर असा चिपिलो कळन का तुला हंटर
हा चिपीला नाही शाबूत आहे.
काय बोलावं हे ते सांगितलं ना, माझ्या बापाची चूक झाली लय मोठी.
तोंड का जाकीतोय ते पण? हा, तोंड का जाकीतोय?
काय दाखवायचं लायकीच राहिले का ती?
ते बी खरं आहे.
मग
खराबला ते पर.
लोकांच्या हसूच करायची सवय लागली आमच्या अख्ख्या खानदाराला. ह्यो दाजी असला भेटला, हे असले झालं मला आलेत.
पार पटांगण झालं आमचं.
तुमच्या अख्ख्या खानदानात काय म्हण, पण तू एकटाच हुशार दिसतोस.
काय तर माई हे येडा होईन मी यांच्या नादी लागून.
बरं जाऊन दे, पाहुणा आले कोंबडी बिंबडी काप नका तसलं
हे ते पाहून
कोंबडी
चिंगसपणा तरी कवर करतो.
नका लोकांचा हसू करू अजून झालंय ते कमी नाही झालं.
हा
कोंबडी कापितो पण ह्याची सोय होईन का?
त्यांना त्याला बहीण देऊनच मोठा असं झालंय
काय लय हसू झालंय, काय सांगू तुम्हाला आता. काय असं एखादा टकला बघितला असताना ते परवडला असता.
का बघायचा ना मग तवा. हा बघितलं काय तुला म्हणते टाकला.
खरं सांगतोय, त्यांना नाही माहित असा भेटला असता तर म्हणतोय मी.
म्हणून दे ना.
द्यायचा टाकला करून मग.
ही तरी हुशार दिसते ह्याच्यापेक्षा.
लय हुशार आहे हे, काय माणसात राहिलंय का तवा?
हाय होय,
तुम्ही लय चुकी केली लावर मग आधी. चला सरबत प्यायला चला पाहुणं चला.
लय मोठी चूक झाली.
चला चला उठा.
काय सरबत नको उन्हा नको, सरबत प्यायची इच्छा नाही आमची आता.
नाही का
का हो?
नाही जातो आम्ही आता घरी.
सखी अरे गपना सखी नाही ना चुलत बहीण बिन असं मग तुमच्या बावकीत पाहुण्यात
तुमचं झालंय का लग्न?
नाही ना कोण नाही आम्हाला आता
नाही का? नाही झालं अजून करायचं.
नाही झालं होय.
हा
तुमच्या सारखाच आहे त्यो.
बघू ना मग तुम्हाला पण आम्ही तिकडे पोरगी.
चला सरबत प्यायला उन्हात आलाच
बघायचीच का अजून? हे हे चांगलं नाही, अजून बघायचे काय?
नाही ह्याच्यापेक्षा हुशार दिसते ना जरा ती.
खरं काय? हा
मग
अरे
आपलाच बघा अगोदर.
ही झालं ना म्हातारं झालंय.
बारक्याला कळालं पण मोठ्याला कळाना.
हा कसं कळण त्याला. चला बघू संध्याकाळी करू सोय जरा.
कोंबडा
मुकामात थांबणार आहे जाणार आहे?
नाही नाही जाणार आहे आम्ही.
आम्ही जाणार.
जाणार आहे मग
आई शपथ
मग तर सकाळ तुझा मर्डरच.
हाला इथून, इथूनच हाला, इथून हाला मग.
येडा होईन मी, येडा मोठा येडा दगड हाणी
नाही याला इथूनच हालू दे मग.
ते गप झोपत नाही नका थांबू मुका मला.
लोकाला तुमच्या गावात. काय ही काय माणसात राहिलं होय बाय.
हा
उठा.
दगड बिगड घालायचं रातच्या डोक्यात.
आलेत मला शिकवायला.
तू लय शान आहे बाबा, तुला काय शिकवावं आम्ही.
अरे का मेव नाही का?
उठ की आता, चल की.
हा आलो, चला पुढं, हा पुढं नियोजन करू दे ना मला.
अरे दाजी
ओय दाजी यार चल.
असा कसा दाजी?